पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 7 वर्षांपूर्वी पुण्यात एका जाहीर सभेत बोलत असताना मंचावर बसलेल्या शरद पवारांचे कौतुक केले होते. शरद पवारांचे बोट धरून मी राजकारणात शिकलो, असे विधान त्यांनी केले होते. मोदींचे हे विधान त्यावेळी चांगलेच गाजले. तसेच अधूनमधून या विधानाची आठवणही विरोधक करून देत असतात. मात्र आता खुद्द शरद पवारांनीच या विधानाची आठवण करून दिली आहे. बारामती येथे शेतकरी कामगार मेळाव्यात बोलत असताना sharad pawar यांनी या विधानावर भाष्य केलं. sharad pawar आपल्या भाषणात म्हणाले की पंतप्रधान मोदी साहेब बोलतात खूप. एकदा तर त्यांनी सांगितलं की शरद पवारांचे बोट धरून मी राजकारणात आलो, पण आज त्यांचे जे काही राजकारण सुरू आहे ते माझ्या विचारांनी नाही. माझं बोट धरल्यावर मी असलं काम करू देणार नाही. मोदी सरकारने आखलेली धोरणे हिताची नाहीत. व्यापाऱ्यांची मी नियोजित केलेली बैठक याआधी महाराष्ट्रात कधीही रद्द झाली नव्हती, मात्र यावेळी ती रद्द झाली, कारण एक प्रकारचा दबाव टाकला जात आहे. दबावानं समाजकारण राजकारण करता येत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कर लावून जनतेकडून 100 रुपये वसूल करतात आणि मग त्यातले 6 रुपये आपल्या खिशात टाकून म्हणतात, मी तुम्हाला पैसे दिले. ही आहे मोदी गॅरंटी. जिथे सामान्य लोकांचे हित नाही तिथे बदल पाहिजे. बदल पाहिजे असेल तर लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे, म्हणून निवडणुकीत बटन दाबलं पाहिजे. आता यावेळीची खून ही वेगळी आहे. घड्याळीची खून ही तुम्हाला पाठ होती. आमचा पक्ष घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली, बाकी किरकोळ काही नाही. होलसेल चोरी झाली, सगळ्याच्या सगळे सोडून गेले. आता आम्ही नवा पक्ष, नवी खून, नवा झेंडा, पण तोच जुना कार्यक्रम घेऊन पुढे आलेलो आहोत, असेही sharad pawar म्हणाले. sharad pawar पुढे म्हणाले, पंतप्रधान मोदी संसदेत जेव्हा भेटतात तेव्हा अतिशय प्रेमाने बोलतात. हे बोलणं ठीक आहे, पण करतात काय? त्याचं धोरण काय? सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते, पण आज सत्ता फक्त विरोधकांना नामोहरम करण्यासाठी वापरली जात आहे. केजरीवाल नावाचा सामान्य कुटुंबातला तरुण मुख्यमंत्री झाला. त्यांची शैक्षणिक संस्था, आरोग्य केंद्र ही कशी चालवतात हे बघायला देशातून आणि बाहेरून लोक यायला लागले. मात्र त्यांना आज तुरुंगात टाकण्यात आलं आहे. काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली. लोकशाहीमध्ये कुणालाही भूमिका घ्यायचा अधिकार आहे, पण एक अट आहे. मी तुम्हाला मत मागितलं, तुम्ही मला मत दिलं, तुम्ही मला निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर ज्या नावाने ज्या पक्षाच्या चिन्हावर मत मागितलं तेच नाव, पक्ष सगळं तुम्ही विसरला. मग तुम्ही लोकांची फसवणूक करत नाही का? राजकारणामध्ये लोकांना दिलेला शब्द हा पाळला पाहिजे, अशा शब्दात sharad pawar यांनी अजित पवार गटावर पक्ष चोरल्याची टीका केली.